औरंगजेबाने Sambhaji Maharaj यांना पकडल्यानंतर येसुबाई खंबीरपणे राजधानी रायगडाचा कारभार सांभाळत होत्या. संख्याबळाने आपली ताकद कमी पडते हे त्यांना दिसत होतं. महाराजांना सोडण्यासाठी सबुरीने योग्य वेळेची वाट पाहण्याचा सल्ला त्यांनी आपल्या सैन्याला दिला होता. पुढे शंभूराजे आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे आणण्यात आले. आपल्या धन्याचा तिथे छळ सुरू करण्यात येत आहे हे कळल्यावर रायप्पाचं मस्तक खवळलं. त्याच्या सबुरीचा अंत झाला. मोजक्या सैन्याशी तो बहादूरगडाच्या दिशेने गेला. पाणी वाहणाऱ्या भिस्ती लोकांच्या मदतीने मुघल सैन्यात गुपचूप प्रवेश देखील मिळवला. बहादूरगडाच्या पायथ्याशी औरंगजेब बादशहाची पाच लाख सैन्याची छावणी वसलेली होती. अशाच एका दुपारी मुघल सैन्याला चामड्याच्या पिशवीतून पाणी पाजत असताना त्याच्या कानावर पडलेले की कोणाची तरी धिंड काढण्यात आली आहे. छावणीमध्ये गोंधळ सुरू झाला. लोक गडबडीने त्या दिशेने धावत होते. रायप्पाने जेव्हा मराठा संभा हे शब्द ऐकले तेव्हा त्यांच्या कानात गरम तेल ओतल्याप्रमाणे झाले. रागाने लाल झालेला रायप्पा देखील तिकडे धावला. तेजस्वी शिवपुत्र संभाजीराजेंना काटेरी साखळदंडात अडकवून त्याची मानहानिकारक धिंड काढलेली आहे हे पाहून रायप्पाचे भान सुटले. तो तसाच राजांना घेऊन येणाऱ्या सैनिकांच्या अंगावर धावून गेला. लाखोंचं मुघल सैन्य आणि त्यांच्यावर चालून गेलेला हा एकटा शूरवीर रायप्पा. क्षणातच त्याने दोन अंमलदारांना कापून ठेवले. या हल्ल्याने औरंगजेब बादशहासुद्धा हादरून गेला. गनिम गनिम असा हल्लाकल्लोळ मोगलांच्या पसरला. संभाजी महाराजांचा साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या अंगावर लाखो समशेरीचे वार झाले. रायप्पा महाराला शंभूराजांना सोडण्याचा प्रयत्न करत असताना वीरमरण आलेले आहे. रायप्पा महारांचे रक्त शंभू महाराजांच्या पायाशी सांडले. फक्त Rayppa Mahar एकच नाही, औरंगजेबाशी लढा देणारे गोविंद गोपाळ महार, सिद्धनाथ महार असे अनेक पददलित समाजातील योद्धे खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी लढत होते. शिवशाहीत तरी जातीपातीच्या विद्वेषाला स्थान नव्हते. पुढच्या पेशवाईच्या काळात मात्र याची कीड मराठी सैन्याला लागली आणि याचीच परिणिती मराठा साम्राज्याच्या ऱ्हासामध्ये देखील झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.